चला मित्रांनो, आता आपण जात आहे भानुतीर्थाच्या दर्शनाला, जे माझ्या गावामध्ये आहे. हे बालाजीचं मंदिर तुम्हाला इथे दिसत आहे. बघा, आता माझ्यासमोर गाडी आलेली आहे. आता प्रश्न पडला गाडी कुठून चालवा, त्यांना इंडिकेटर द्यायला नको का? चला असो, चला आता आपण पुढे निघालेलो आहे. आता आपण येणार आहे नृसिंह मंदिराजवळ जवळपास. आ, तर आता नृसिंह मंदिराचं दर्शन करण्याकडे आपल्याला वेळ नाही आहे, तर आता आपण जाणार आहे डायरेक्ट भानुतीर्थाकडे. बघा, ही माझ्या गावची पाण्याची टाकी आलेली आहे. आता इथूनच माझ्या गावाला पाण्याचा पुरवठा होत असतो. चला मित्रांनो, इथं आम्हाला माझ्या गावचे पुजारी पण दिसले, श्यामभाऊ देशमुख. चला आता आलो आम्ही अ, आपल्या नृसिंह मंदिराकडे. चला मित्रांनो, थोडं थोडं आपण थोडं तिथून हळू जाऊया, कारण इथं मुलं वगैरे मुलं वगैरे खेळत असतात. नंतर बघा, इथं पहिलेच गर्दी आपल्याला दिसत आहे मित्रांनो. Four wheeler, three wheeler, auto वगैरे आहे. लोक आलेले आहे, दर्शन घेत आहे. चला आता मी डायरेक्ट गाडी आमच्या भानुतीर्थाकडे अ, नेत आहे. तर बघून घ्या मित्रांनो, थोडं गाडी हळू घेत आहे, कारण कसं की इथे थोडं अ, कच्चा रस्ता आहे म्हणून. बघा बघा मित्रांनो, आजूबाजूला बघा मस्त हिरवळ आहे. आजूबाजूला हिरवळीबरोबरच छान छान छोटे छोटे मंदिर पण आहे. आणि आता मला समोर खूप सारी गर्दी दिसत आहे. आता ती गर्दी किती मोठ्या प्रमाणात आहे आता प्रत्यक्ष गेल्यावर बघूया. चला, इथे पण आजू तुम्हाला डाव्या साईडनं एक मंदिर दिसत आहे आणि समोर आहे कुप्पीचं मंदिर. नंतर बघा, मी गाडी लावलेली आहे. आता चला, गाडी लावल्यानंतर उजव्या साईडनं बघा तर तुम्हाला एक छानसा रस्ता दिसत आहे, हिरवळ दिसत आहे. आजूबाजूला बघा खूप सारे मंदिर पण दिसत आहे. चला आता मित्रांनो, आता आपण बघूया आपल्या भानुतीर्थाच्या मंदिराकडे जाण्याचा मार्ग. चला मित्रांनो, बघा हे एक मंदिर एका शेतामध्ये आहे, जे ज्या शेतामध्ये सध्या पराठी पेरलेली आहे. आणि बघा आ, याच्या बाजूने तुम्हाला एक छानशी नदी पण दिसणार आहे. नंतर बघा, या नदीमध्ये पाणी नाही आहे, कारण उन्हाळा लागलेला आहे आणि तसंच पण हे द- जे नदी आहे ती धरणावर बांधलेली असल्यामुळं ते अं, त्याच्यामध्ये बा बाराही महिने पाणी नसते, जवळपास सिजनेबलच पाणी असते. माझा मुलगा पण बघा अं, दर्शनाला आतुर झालेला आहे. चला मित्रांनो, पुढे पटापट, आता आपल्याला दर्शनाला खूप वेळ होत आहे, ऊन पण वरून तापत आहे. चला तर हळूहळू हळू या जाऊया. चला मित्रांनो. हा बघा मित्रांनो, आता आजूबाजूला बघा परिस्थिती कशी आहे. खूप हिरवळ वातावरण आहे, मंदिर पण आहे आणि सुंदर दृश्य तुम्हाला दिसत आहे. चला, माझ्या बाळाला, माझं बाळ पण आता थोडं स्पीडनं चालण्याचा प्रयत्न करत आहे, त्याला पण दर्शनाची खूप आतुरता लागली आहे. चला मित्रांनो, आता आपण आलेला आहे ह्या भानुतीर्थाच्या मंदिराकडे, जे मन जमिनीच्या दहा फूट खोल आहे. येथे बघा म- महिला भक्तगण आलेले आहे पुष्कळशे, पण हे पण पूर्ण बाहेर गावचे आहे. चला, इथे बॅरिकेड्स लावलेले आहे, ते पण लाकडाचे. आता आपण आज जाणार आहे, थोडासा आज जाण्याचा प्रयत्न करणार आहे. नंतर तुम्हाला बघा, हा चला बघा, इथे पाणी शिंपडणं चालू आहे आणि त्या मित्राला म्हणत आहे मला जाऊ द्या. चला तर आपण बघत आहे जाण्याचा रस्ता. चला मित्रांनो, हळूहळू जाऊया, कारण कसं आहे कच्चा रस्ता आहे, थोडं जाताना थोडं हळूहळू जायचा. नंतर बघा आजूबाजूला बघा, खरंच पण देवाची कृपा ही अपरंपार असते, लीला पण वेगळीच असते. पहा, दहा फुटाच्या आत मंदिर तुम्हाला बघतो, सहाशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे, तुम्हाला आता पाहायला मिळणार आहे. येथे पावती बुक पण आहे, तिथे तुम्ही पावती पाळू शकता. नंतर बघा, आता मंदिराच्या आत आपण जाणार आहे. या दादाला पहिले आपण जाऊ देऊ. चला चला मित्रांनो, आतमध्ये जाऊया. पहा, यामध्ये तुम्हाला आता पहा छोटंसं भुयारसारखं दिसत आहे, अंधार आहे. अं, नंतर बघा, अं, पहा जय भोले, जय बम बम भोले. पहा, इथे शिवची खूप छान अशी लिंग आहे, शिवलिंग तुम्हाला दिसत आहे आणि मी माझ्या मुलाला नमस्कार करायला लावले.